कुठे चालला? आज सहावा दिवस आहे आणि सकाळचे साडेनऊ वाजलेत. रघुवीरला बाहेर बाहेर करत होता, बाहेर खेळायला जायचं, तर त्याच्यासाठी लवकर रेडी होऊन बाहेर गार्डनमध्ये आलो होतो. कुठे जायचा? हा, मला दाखव हा, कसं करतो तू. इथे नको, इथे नको, ए इथे नको, तिथे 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 चल, तिकडे तिथे चल. हा, अरे वा, असं जायचं, असं जायचं, असं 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 जायचं. अरे बापरे, ये बसा. हे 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 हे. हाव, मी बसू इथे. उतरतो. हा चला, आता कुठे जायचं? हा चला, ह्याच्यात जा, ह्याच्यात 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 जा, इथून इथून इकडे ये, ये इकडं. हे बघ, हे इथून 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 जा, ये ना. काय उतर उतर प्लीज. हे ना, मी नाही येते, तू ये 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 इकडून ये.
हा बाई बालूनी उधर ये कुठून जायचा? पडला असता ना आता. अच्छा, तू फिरवाची कामं कर, फिरव. वा, लागेल.
तो बघ बाबू आलाय. तो छोटासा दादा.
हे पडेल तो. बस, दमला आता तो, बस सोड. बघ बघ कसा करतो तो. बसवशील डबल पालण्यात.
अरे तोंडरेचा पोरग्या बंद आहे तरी चालवेला.
नको नको. हम्म. हा.
इकडे ना
फिश. इथे लहान मुलांसाठी काय नाही वाटतं, लहान मुलांसाठी तिकडे आहे तेव्हा त्या साईडला.
हा आहेत ना.
हा, एसी मस्त कूल केली.
हो, शांत वाटलं लगेच.
वा
गॉगल काढ ना तुला आता काय करायचं.
आई शपथ, बरं जरा सांगितलं, मी ते विसरलोच होतो. मी गॉगल पण लावले. हा राईट.
ए, हे बघ इकडे.
हो
वाव, बॉल. अरे वाव.
हो, तिकडे बघूया त्या साईडला काय उस तरफ काय.
बॉल मध्ये सोड ना, मग आपण जाऊया तिकडे.
तिकडे बघून येऊ एकदा, सोडल्या तो येणार ना डबल.
और यहाँ पे कार्निवल गेम्स रहते हैं, कार्निवल गेम्स हम लोग यहाँ पे नेल आर्ट करते हैं, हेयर ब्रेडिंग, टेम्परेरी
गुड टेडी.
और इसमें मिनी प्लानेट.
हा बाबू थांब, जाऊ आपण.
त्याला तिकडे बॉलच पाहिजे. ए, नेल आर्ट पण आहे.
बाहेर येतात बॉल, ए बाहेर येतात.
बॉल बाहेर नाही टाकायचा बुब्बू, नो. बाहेर नाही टाकायचा, इथेच खेळ.
हो हो. <laughs> पाय दुखले माझे चालू चालून. हा घे, कुठला पाहिजे तो घे.
वाव.
ए ओ
कॅच. मला कॅच. पिंक. या प्रिंट कुठून काढायचं?
बघू असं नाही, हे बघ हे बघ, इथे अजून नाक रेड रेड करायचं. Red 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 red.
हे बघ मूवी
हा ते खाली थ्री डीच आहे आपलं, ते हे असतं ना बघतात ते.
थ्री डी का नाईन डी.
हा ते चालू होतं पिक्चर, चार्जेस. ओ फिश सिक्स खेळशील माझ्या बरोबर?
चार ये नको ठेवू पॉईंट, दोन वरच खेळो. एवढं चार जाईपर्यंत फुल टाइमपास होतो.
चार नाही सहा,
नाही नाही, हे चार गेम नाही, आपण दोन दोनच खेळलो.
चालेल चालेल.
दोनच खेळलो होता का, त्याही जास्त काढायचं ना बाहेर, दोनच संपवायचे.
काय घे तुला
मग माझ्या एक टाईप ना, मी लगेच जिंकणार आहे. फिर पाच एक अजून पुढे.
आता सगळे कवड्या हलवेल. सहा
नो, तिथे बसा जरा.
न बघू आम्हाला खेळायचं. तू इथे बस, इथे बस. हे घे हे घे हे घे.
हा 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 हा, काय फेकला त्याने?
सहा शंख.
आपण ही व्हाईटवर खेळलो सहा.
हा काय खेळू नाही देणार आपल्याला.
त्या शंकर साईडला जमा कर पलवेला. पाच, ठीक आहे, पाच आला.
Five minutes का डान्स है.
काय बोलतो वीर? मी मला पण केलाय, मला पण केला डिश. मी तुला मारला आणि माझा हाती असं नॉनस्टॉप चालत चाललाय बघ, चालत गेला चालत गेला चालत गेला.
हा पण गेला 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 ढुशुम.
अरे एवढे नो, किंग किंगला काय करायचं नाही, समजलं ना? आम्ही सण करणार नाही. आमचा किंग सफेद, हा रघुवीर आपण सफेद. हा हा नो, उचल आता ते उचल, हा उचल.
ए, इकडे ये.
हे असं नाही, आमची गेम खराब करून गेली ती. हे घे हाती, हा या बा हाती इकडे ठेवा, सैनिक पुढे. हा जमतो का तुला बसायला? बस जा जा डाश, जा, मम्मी गेली जा. ये कम. कॉपीराईट लागेल, मी गाणं नाही चालू शकत. एक मिनिट. ए इथे आहे माझा वीर. ए मी पण येऊ नको, तू खेळ. ए ती बघ दीदी आली बघ, दीदी कुठे? ए हे दीदी गेली. दीदी घाबरली ना, घाबरली दीदी. दीदीला बॉल देतो, दे दे. नको. ही दीदी गेली. हा बॉल, अरे वा. हे चूज. हे हे हा बोल बोल गेला. अरे बापरे, बोल अ बोल. ही दीदी कुठे आहे? दीदी हा वीर दीदी कुठे आहे? बोल. हा चिक दीदी ना बोल. हा बोल. हम्म. नो बोल. ए मारायचं नाही. ये
One, two, three, four, one, two,
<laughs>
three.
Finally सहा दिवसानंतर म्हणजे सहाव्या दिवशी आम्ही बीचला जाणार आहोत, स्विमिंग पूलला जाणार आहोत. एवढे दिवस फिरण्यात, खाण्यापिण्यात आणि रेस्ट करण्यात टाइम गेला आणि स्विमिंग पूल आणि बीचवर स्विमिंग करायचं राहून गेला.
हम्म.
फायनली आम्ही जाणार आहोत. रघुवीर पण खूप एक्सायटेड आहे. झोपेतून झोपेतून उठल्या उठल्या तो निघाला स्विमिंग पूलला ना. तुला हे चला तू येतो.
ये. हा, बस खाली बस, सीट बस खाली, खाली बस, बस बस. हा ओके, बस खाली बस, बस बस खाली बस, बस खाली बस, खाली बस. चौकी खाला तू येतो ये ये. कसं करता स्विमिंग? असं का स्विमिंग कर, कसं करतात स्विमिंग? हा असं. बुम. हनुमान झाला तू पुन्हा. हा तिकडे चला, तिकडे चला.
त्याला ते लागलेलं असेल, त्याला नको लावू.
कुठे? तिकडे जायचं, चला. कुठे जायचं? क्लॅप करो, क्लॅप करो. ब्रेव समिता, ब्रेव समिता, ब्रेव. तू जातो?
पूरा नीचे आ गई.
अभी वापस जाओगे, वापस जाओगे समिता?
समिता जाना है? नहीं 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 नहीं, ध्रुव नहीं नहीं.
मम्मीला हाय कर, मम्मीला हाय कर,
चाचू को बोल रही हूँ मैं, बोलो चाचू मैं आ रही हूँ.
जाओ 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 जाओ.
आ जाओ आ जाओ.
नको नको, जाऊ दे. नको नको.
या ये <laughs> घाबरतो ये. <laughs> या.
कुठे जायचं? बालू घेते.
परत परत.